गुड मॉर्निंग सगळ्यांना. निघाली आहे मी घरून कामावर जाण्यासाठी. माझं नाव जया आणि मी सोसायटीत स्वयंपाक बनवायचं काम करते. तर आले मी पहिल्या कामावरती. इथं सोयाबीन बनवली बरं का. पहा किती मस्त झाली. कुकरमध्ये बनवली होती. कलर पण मस्त आलेला आहे. आणि त्यासोबतच मस्तपैकी तुरीच्या डाळीचं वरण बनवलं बरं का. पहा किती मस्त वरण झालेलं आहे. मग आणि सॉफ्ट सॉफ्ट अशा चपात्या बनवल्या तूप लावून आणि बनवला व्हाईट व्हाईट असा राईस. तर सगळं स्वयंपाक झाकून ठेवला आहे, किचन क्लीन करून घेतलं आहे आणि आता मी चालले दुसऱ्या कामावरती. तिथे काय बनवलं ते मी तुम्हाला सांगते. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. तर आले मी दुसऱ्या कामावरती. इथं मस्तपैकी वांग्याचं भरीत बनवलं बरं का. पहा किती मस्त भरीत झालं, एकदम मस्त झणझणीत झालेलं आहे भरीत. कलर पहा किती मस्त आलेला आहे भरताला. आणि त्यासोबतच मस्तपैकी अशी विदाऊट ऑइल फक्त लसूण आणि कांदा आणि हिरवी मिरची टाकून ही एकदम हेल्दी मेथीची भाजी बनवलेली बरं का. पहा कशी मस्त दिसतीये. आणि त्यासोबतच सॉफ्ट सॉफ्ट अशा चपात्या बनवल्या आणि एक ज्वारीची भाकरी बनवली. तर हे पण काम झालं आहे. एवढी गरमी होती, टिकली पण पडली माझी, एवढा घाम घाम झाला होता. तर ते काम झाले. आले दुसऱ्या कामावरती. इथं मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये बटाटा बनवला बरं का. पहा किती मस्त झालेला आहे. आणि त्यासोबतच गुळ कोकम टाकून मस्त आंबट गोड असं वरण बनवलं आणि व्हाईट व्हाईट मस्तपैकी राईस बनवला आणि हे कांद्याचे पराठे बनवले त्याच्यासोबत. पहा किती मस्त झालेले आहेत कांद्याचे पराठे. तर सगळे कामं झालेत माझे. आता मी जाणार आहे माझ्या घरी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप ऊन आहे म्हणून डोक्यावर ओढणी घेतली आणि आता मी माझ्या घराकडे निघाले. तर असेच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.